Audio Jungle.
ट्रान्सफॉर्मर मधील कॉपर चोरी करणारी आंतरजिल्हा टोळी जेरबंद, सहा आरोपी अटक, चार लाख तेवीस हजारांचा मुद्देमाल जप्त, तीन आरोपी फरार. अहिल्यानगर. विद्युत वितरणाच्या कंपनीच्या ट्रान्सफॉर्मर मधील कॉपर व ऑइल चोरी करणारी आंतरजिल्हा टोळी स्थानिक गुन्हा शाखेच्या कारवाईत जेरबंद झाली आहे. या कारवाईत सहा आरोपी अटक करण्यात आले असून त्यांच्या ताब्यातून चार लाख तेवीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणातील तीन आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. प्रकरणाची पार्श्वभूमी. काही दिवसांपूर्वी शिंदे तालुका कर्जत येथील तुकाईचारी लिफ्ट इरिगेशन सबस्टेशन पंचवीस हजार बहात्तर चारशे रुपये किमतीचे कॉपर कोर व ऑइल चोरी झाले होते. या संदर्भात कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे बावीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता तीनशे तीन दोन तीनशे चोवीस चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. कारवाईचा तपशील. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग व अंमलदाराच्या पथकाने या गुन्ह्याचा तपास हाती घेतला. गुप्त माहिती व व्यावसायिक कौशल्याच्या आधारे पोलिसांनी संशयित आरोपींना घेराव घालून पकडले. मच्छिंद्र रामदास काळे, सागर मच्छिंद्र काळे, श्याम विष्णू पवार, विष्णू सरदार पवार, किशोर खेलू पवार, राजकुमार मधुर भोग, फरार आरोपी सचिन विष्णू पवार, शिवाजी विष्णू पवार, प्रवीण उर्फ पवन पवार. अटकेत घेतलेल्या आरोपींच्या ताब्यातून चार लाख तेवीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल त्यात वाहनासह जप्त करण्यात आला आहे. रेकॉर्डवरील आरोपी. अटक आरोपीपैकी किशोर खेलू पवार हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध सोलापूर व धाराशिव जिल्ह्यात घरफोडी व चोरीचे तब्बल तेरा गुन्हे दाखल आहेत. अटक आरोपींना कर्जत पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे बावीस दोन हजार पंचवीस प्रमाणे हजर करण्यात आले असून पुढील तपास कर्जत पोलीस स्टेशन करत आहे.
Audio Jungle.